I look at you and it's easy to see.
So मी आता चालले, मी लई घाई गडबडमध्ये आहे. खाली अनाऊन्समेंट होत आहे की भाई आरतीची वेळ झाली, तर आता चला पहिले जाऊ, मग नंतर आपण बोलूया. ठीक आहे, चलो.
शासन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय जय. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन दासा अंतरी. जय देव जय आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती आहे. हा मग काय तर सांडू नको खाली. बोलवतायत. घरी जाऊन पटापट जेवण करू, त्याच्यानंतर मग खाली जाऊ, कारण की खाली आहे प्रोग्राम. इथं घरी कोणच नव्हता आद्विकाला सांभाळायला, म्हणून मी तिला दिले चपातीचे तुकडे टाकले होते, तर ती तिचं घेऊन आरामात आपलं खात बसली होती आणि मी तिच्या बाजूला जेवण करत बसली होती. तर काय नाही, व्यवस्थित ती आपला खात होती. असंच बरं वाटते जेव्हा आपला लहान बाळ व्यवस्थित राहतो, खेळतो, हसतो, तेव्हा आपल्याला खरंच.
तालावर नाचे गणेश. उजळती त्रिभुवने प्रकाशती सारी मने, उजळती त्रिभुवने प्रकाशती सारी मने, छंद घुमे आनंदाचा आज, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैजणे. हृदयाच्या अरे कुई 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 मोर नाचे, अरे कुई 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 कुई.
आता बोला, व्हिडिओ आउट कर.
उचल उचल आपटतीला.
मैं सब मैं सब बंदोबस्त में आता हूँ, समझा? घे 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 रे. हे घे रे. इथे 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 इथे.
रात्रीचे एक वाजलेले. दिवसभर मंडपमध्ये मस्ती केल्यानंतरची ही आली आहे आता अभ्यास करायला. तिला घाई गडबड आहे की उठून सकाळी मला अभ्यास करायचा आहे आणि होमवर्क टीचरला दाखवायचा आहे, म्हणून हिची घाई गडबड चालली आहे. त्याच्यासाठी मला पण तिच्यासाठी जागावं लागलं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. ती एकदम इच्छेने उत्साहाने अभ्यास करायला बसली आहे, तर मग मला थांबायला काय प्रॉब्लेम आहे. मग मी नेक्स्ट डे गेली. सो मला काही वस्तू घ्यायची होती, त्यासाठी मी गेली कपडा मार्केटला. मग तिथे जाऊन मी घेतला माझ्यासाठी कपडा, जो मला खरंच खूप गरजेचा होता.
जमाना
आम्हाला एकीकडे पूजाला पण जायचं होतं, तर मी घेतले स्वीट्स.
शिवम बोला मैं भेज देता हूँ.
हे बघा किती सुंदर वाटते नाही का. आम्ही गेलतो गौरी पूजनासाठी, तर तिथं
कैसा करेगा बता. अभी घर पे कोई भी नहीं है ना, मोहन है ना सोहन है, कोई नहीं है. कुठे तू? त्यामध्ये झालं पाहिजे.
आणि ते दे.
बाई तोंड कशी करून रडते मी तोंड बघा.
चाबी कुठे आपली चाबी?
चला चला,
हा जरा ढिंचॅक गाणं लाव, ढिंचॅक. हे आता समजत नाही.
थांब थांब, चल चल लावू. लागला लागला,
चला लवकर.
आपला एकच सहारा राहिलाय, बक्षीस आणण्याचा एकच सहारा आहे आता.
दोन आहे, दोन तीन आहे, एक दोन तीन.
कोण? हा अजून एक सहारा, हा मावशी पण आहे.
मावशी आहेत अजून.
हा शाबास शाबास शाबास.
नाही नाही, गेला सहारा गेला.
अरे यार काय गाणं बंद केलं बच्चा.
नाचत होते. अरे मत
अरे रे रे रे, बस बस, एक मिनिट काढू दे.
मोनाली बक्षीस नाही म्हणतात.
बोल, बक्षीस बिनर उठणार नाही.
गेले. हो, तुमची मुलगी डबल काय
नाही.
ती.
लेडीज कोणत्या?
ती.
बाप्पाचा सहावा दिवस. आज आमच्या मंडपमध्ये खूप काही अ, अ, काय केलं आपण, ॲक्टिव्हिटीज केल्या. आम्ही संगीत खुर्ची खेळ खेळलो, परत महाप्रसाद होता. आज आरती पण खूप सुंदर झालेली आहे. तर असंच खूप काही छान छान गोष्टी अ, झालेल्या आहेत, ते मी माझ्या व्हिडिओमध्ये काही कॅप्चर केले, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करेन नक्कीच.
आणि फ्रेंड्स, आज गणपतीचा सहावा दिवस आहे, म्हणजे उद्या विसर्जन आहे. सात दिवसच राहतात गणपती.
हा व्हिडिओ पूर्ण बघा की आमच्या
माझी लाईट.
तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता हा व्लॉग कुठं एंड होणार मी काही सांगू शकत नाही, पण तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा.